बेणसे सिद्धार्थनगर येथे वर्षावास निमित्त नालंदा बुद्ध विहारात बौद्ध धम्म प्रवचन मालिका. पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील नालंदा बुद्ध विहारात वर्षावास बौद्ध धम्म प्रवचन मालिकेनिमित्त प्रवचन पार पडले. बौद्धजन सेवा संघ बेणसे सिद्धार्थनगर आणि भारतीय बौद्ध महासभा पेणच्या वतीने आयोजित कार्यक्रमात विविध वैचारिक धम्म प्रसार प्रचार आणि प्रबोधनपर कार्यक्रम झाले. यावेळी बौद्धाचार्य मनोज पवार यांनी पराभव सुत्त या विषयावर अभ्यासपूर्ण प्रवचन दिले. या धम्म प्रवचन मालिकेत धम्मबांधव, अनुयायी, संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.